आपल्याला कधी प्रश्न पडतो का की आपल्या आयुष्यावर परिणाम करणारे सरकारी निर्णय नेमके कसे घेतले जातात? म्हणजे लोकशाहीत सगळं पारदर्शक असायला हवं, नाही का? तर आज आपण याच महत्त्वाच्या हक्कावर बोलणार आहोत की सरकारचे निर्णय कसे होतात आणि ते जाणून घेण्याचा आपला अधिकार काय आहे. तर आज आपण काय काय समजून घेणार आहोत त्यावर एक नजर टाकूया. आपण अगदी कायद्याच्या मुळापासून सुरुवात करून तो आपल्या रोजच्या आयुष्यात कसा उपयोगी पडतो इथपर्यंत सगळं पाहणार आहोत. सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या संकल्पनेपासून. ती म्हणजे सरकारी कार्यालयांनी माहिती कोणी मागण्याची वाट बघायला नको. उलट त्यांनी स्वतःहून पुढे येऊन त्यांचा कारभार कसा चालतो हे सगळ्यांना सांगायला हवं. हा प्रश्न आपल्याला सगळ्यांनाच पडतो, नाही का? आपल्या शहरात एखादा रस्ता का बनतोय किंवा अभ्यासक्रमात अचानक बदल का होतोय, हे निर्णय घेण्यामागे नक्की काय असतं? चला, आज याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया.
बरं, ही जी स्वयंस्फूर्त पारदर्शकतेची आपण गोष्ट करतोय ती प्रत्यक्षात कशी येते? याचं उत्तर दडलंय माहिती अधिकार कायद्याच्या कलम 4मध्ये. खरं तर हे कलम म्हणजे या सगळ्या पारदर्शकतेचा पायाच आहे.
हे बघा, इथे तुम्हाला कायद्यातला मूळ मजकूर दिसतोय आणि हे स्पष्ट करतं की ही फक्त एक चांगली कल्पना नाहीये, तर प्रत्येक सरकारी कार्यालयावर टाकलेली ही एक कायदेशीर जबाबदारी आहे.
यातला सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे स्वतःहून. म्हणजे कोणी विचारायच्या आधीच माहिती लोकांसमोर ठेवणं. माहिती लपवली नाही पाहिजे, तर ती उघड केली पाहिजे. हीच या कायद्याची खरी ताकद आहे.
आता आपण या कायद्याच्या आणखी खोलात जाऊया आणि कलम 4 मधल्या एका अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे वळूया, कलम ४(1)(ग). हे कलम त्या मोठ्या धोरणात्मक निर्णयांबद्दल बोलतं ज्यांचा परिणाम आपल्या सगळ्यांवर होतो.
हे कलम काय म्हणतं बघा. महत्वाची धोरणे आखताना सर्व संबंधित वस्तुस्थिती प्रसिद्ध करील. याचा सरळ अर्थ आहे की सरकारने कोणताही मोठा निर्णय किंवा धोरण जाहीर करण्याआधी तो निर्णय का घेतला, त्यामागे काय तथ्य होती, हे सगळं लोकांना सांगणं बंधनकारक आहे.
पण मग ही संबंधित वस्तुस्थिती म्हणजे नेमकं काय असतं? तर अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर निर्णय घेण्यापूर्वी सरकारने कोणता डेटा अभ्यासला, कोणते रिपोर्ट्स वाचले, कोणत्या तज्ज्ञांशी चर्चा केली, ही सगळीच्या सगळी माहिती. आता व्यवहारात हे कसं दिसतं ते पाहूया. समजा शहरात नवीन उड्डाणपूल बांधायचा आहे, तर त्याआधी वाहतुकीचा अभ्यास केला असेलच, तो अहवाल पालिकेने जाहीर करायला हवा. किंवा एखाद्या कारखान्याला परवानगी देण्याआधी पर्यावरणावर काय परिणाम होईल याचे रिपोर्ट तपासले असतील, ते समोर ठेवायला हवेत. या उदाहरणांवरून एक गोष्ट स्पष्ट होते, मोठे निर्णय हवेत घेतले जात नाहीत आणि त्यामागची कारणं जाणून घेण्याचा आपल्याला पूर्ण अधिकार आहे.
चला, आता पुढच्या तेवढ्याच महत्त्वाच्या कलमाकडे जाऊया. ते आहे कलम ४(1)(घ).
आता हे कलम धोरणांबद्दल नाही, तर त्या निर्णयांबद्दल आहे ज्यांचा थेट परिणाम एखाद्या व्यक्तीवर होतो. म्हणजे इथे गोष्टी थोड्या वैयक्तिक होतात.
कायदा म्हणतो, प्रशासकीय किंवा न्यायिकवत् निर्णयांची कारणे बाधित व्यक्तींना कळवील. याचा अर्थ काय? तर जर सरकारच्या एखाद्या निर्णयाचा थेट फटका तुम्हाला बसला असेल, तर तो निर्णय का घेतला याचं कारण तुम्हाला मिळायलाच हवं. हा तुमचा हक्क आहे.
आता प्रशासकीय किंवा न्यायिकवत् निर्णय हे शब्द ऐकून गोंधळून जाऊ नका. ह्याचा अगदी सोपा अर्थ आहे, सरकारी ऑफिसने घेतलेला कुठलाही निर्णय जो तुमच्या एखाद्या अर्जावर, तुमच्या विनंतीवर किंवा तुमच्या हक्कावर थेट परिणाम करतो.
उदाहरणार्थ, समजा रेशन कार्डसाठी केलेला अर्ज नाकारला, तर तो का नाकारला याचं ठोस कारण देणं त्या ऑफिसला बंधनकारक आहे. किंवा शेतकऱ्याचं अनुदानाचं अपील फेटाळलं, तर त्याचं लेखी स्पष्टीकरण मिळालंच पाहिजे. म्हणजे आता सरकारी कार्यालयं फक्त नाही म्हणून तुमची फाईल बाजूला ठेवू शकत नाहीयेत, त्यांना का नाही हे सुद्धा सांगावंच लागेल.
तर या दोन कलमांमधला फरक आपण स्पष्टपणे समजून घेऊया. कलम ग हे मोठ्या धोरणांबद्दल आहे, ज्याचा परिणाम सगळ्या जनतेवर होतो. तिथे सरकारला वस्तुस्थिती सांगावी लागते. आणि कलम घ हे वैयक्तिक निर्णयांबद्दल आहे, जे थेट एखाद्या व्यक्तीशी संबंधित असतात. तिथे त्या व्यक्तीला निर्णयामागे असलेलं कारण कळवण्याचा हक्क आहे. एक सार्वजनिक आहे, तर दुसरं वैयक्तिक.
ठीक आहे, आपण ही दोन कलमं तर समजून घेतली, पण एक सामान्य नागरिक म्हणून या सगळ्या माहितीचा आपल्याला नक्की काय फायदा? या ज्ञानाचा वापर करून आपण स्वतःला अधिक सक्षम कसं बनवू शकतो? चला, ते पाहूया.
बघा, ही तीन सोपी पावलं आहेत. पहिलं, माहिती मिळवा. सरकारच्या कामामागे काय आणि का आहे हे जाणून घेण्यासाठी या कलमांचा वापर करा. दुसरं, प्रश्न विचारा. एकदा का तुमच्याकडे तथ्य आणि कारणं आली की तुम्ही कोणत्याही निर्णयाला अधिक प्रभावीपणे आव्हान देऊ शकता. आणि तिसरं, जबाबदारी निश्चित करा. जेव्हा कारणं समोर येतात, तेव्हा त्या निर्णयासाठी जबाबदार कोण आहे हेही स्पष्ट होतं. हेच तर जागरूक नागरिक असण्याचं लक्षण आहे.
आणि ह्या सगळ्याचा अंतिम परिणाम काय होतो? तर आपण फक्त सरकारच्या योजनांचे लाभार्थी राहत नाहीत, तर प्रशासनामध्ये सक्रियपणे भाग घेणारे भागीदार बनतो. हे फक्त माहिती मिळवण्यापुरतं मर्यादित नाही, तर हे सत्तेच्या संतुलनाबद्दल आहे.
चला, शेवटी आपण सगळ्यांनी स्वतःलाच एक प्रश्न विचारूया. आपल्या हातात कायदे आहेत, अधिकार आहेत, माहिती मिळवण्याची साधनं आहेत, पण आपण या साधनांचा खरोखरच पुरेपूर वापर करतो का? यावर नक्की विचार करायला हवा.